इगतपुरी तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा फांगुळगव्हाण इथं हेल्थ मेळा सलाम मुंबई फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक गणेश कातकाटे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी येथील आठवीच्या विद्यार्थ्यांनी वर्गशिक्षक संजय येशी यांच्या मार्गदर्शनाखाली पौष्टिक आहार या विषयावर स्टॉल लावण्यात आले होते. पूर्वा म्हसने, किरण म्हसने, सिद्धिका म्हसने, वीर म्हसने, तनय धारे यांनी स्वतः तयार केलेले नाविन्यपूर्ण स्टॉल लावले होते. हेल्थ मेळा यात पौष्टिक आहार म्हणजे शरीराच्या सर्व गरजा पूर्ण करणारा, शरीराला योग्य ऊर्जा, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि पाणी देणारा आहार. असा आहार घेतल्यानं शरीर निरोगी, तंदुरुस्त व सक्रिय राहते. तसेच पौष्टिक आहाराचे मुख्य घटक कार्बोहायड्रेट्स, ऊर्जा देणारे पदार्थ तांदूळ, भाकरी, ज्वारी, बाजरी, गहू, पोहे, उपमा, प्रथिने, डाळी, कडधान्य, सोयाबीन, दूध, दही, स्नायू हाडे दुरुस्तीसाठी आवश्यक चरबी, तूप, लोणी, शेंगदाणा, तीळ तेल, सुखामेवा योग्य प्रमाणात घेतल्यास ऊर्जा आणि उष्णता देतात. जीवनसत्वे, फळे, भाज्या, अंकुरित धान्य रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. खनिजे, लोह, पालक, मेथी, बीट, कॅल्शियम, दूध, दही, पोटॅशियम, केळी शरीराची वाढ आणि संतुलन राखतातच, याबद्दल माहिती सांगितली. तसेच पौष्टिक आहाराचे फायदे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, वजन नियंत्रणात राहते, त्वचा आणि केस निरोगी राहतात, मानसिक व शारीरिक तंदुरुस्ती वाढते, या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांनी सांगितले. यावेळी मुख्याध्यापिका श्रीमती पद्मावती रोडे, संजय येशी, ज्ञानेश्वर भांबरे, गणेश भांबरे, जितेंद्र खैरनार, प्रभाकर कोश्यारी, दिलीप सोनवणे, सतीश टेकुडे, नारायण जाखेरे व गावातील महिलांनी भेट देऊन पाहणी केली. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
कारल्याची भाजी ही आपले रक्त शुद्ध करते आणि आपल्यावर साखरेवर नियंत्रण ठेवते आणि आपले पचनही सुधारते. त्यानंतर आहे राजमाची भाजी. राजमाची भाजी ही या भाजीमध्ये प्रोटीन व आयर्न असल्यामुळे आपल्या शरीराला चांगली ताकद मिळते आणि पचनही सुधारतं. आणि हे सर्व भाज्या आपल्या जर का आहारात असेल तर आपले शरीर चांगले होते आणि आपले शरीर तंदुरुस्त राहते. धन्यवाद.
माहिती छान सांगितली. माहिती छान.
नमस्कार, माझे नाव पूर्वा मनीषा राजाराम मसने, इयत्ता आठवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फांगुळगव्हाण, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आम्ही आज हेल्थ मेळाबद्दल आम्ही घरून काही पदार्थ बनवून आणले आहेत. त्यातले आहे प्रोटीन चाट, व्हेजिटेबल सलाड, कोशिंबीर आणि हेल्थची थाळी. तर प्रथम आम्ही पदार्थ सांगतो. प्रोटीन चाट. आम्ही प्रोटीन चाटमध्ये भिजवलेली मटकी, शेंगदाणे, काळे हरभरे घेतले आहेत. त्यात आम्ही काही सामग्री मिक्स करून प्रोटीन चाट बनवला आहे. प्रोटीन चाट पूर्णतः कडधान्यांपासून बनवले असल्यामुळे त्यात खूप विटॅमिन्स आणि प्रोटीन आहे. त्यात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए असे अनेक प्रोटीन्स आहेत. त्यामुळे आपल्या आरोग्य सुधारते, पचनशक्ती सुधारते, ताकद मिळते, रक्त वाढते आणि आपण इतर रोगांपासून आपले संरक्षण होते.
कोणकोणत्या डिश?